तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही थंबनेल बघितलं असेल तर मित्रांनो, आत्ता महाराष्ट्राची परंपरा ह्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह चाललेला आहे, गट काढायचे चालू आहेत. तर मित्रांनो, स्काय काय टॉप चॅनल यांचे पण गट क्रमांक मित्रांनो आत आपण टाकलेला आहे एक व्हिडिओ, तर मथुरची सर्जाची मित्रांनो आणि कंदूर राजाची, ती पण बघितली नसेल तर नक्कीच बघा. तर आता अकरा हिंद केसरी बकासूरचा नक्की गट क्रमांक किती ही सर्वांना उत्सुकता असते सर्वांना. तर ते परत पायरा कोण, कारण की मित्रांनो एक तुम्हाला माहिती आहेच, बकासूरच्या मित्रांनो एक चॅनल आहे, त्या चॅनलवर मित्रांनो मागाशी एक अपडेट पडली म्हणजे व्हिडिओ पडली. तर त्या व्हिडिओमध्ये मित्रांनो प्रश्न विचारलेला आपल्या संतोष मामांना की बकासूरचा नक्की पायरा कोण असेल. तर मित्रांनो सर्वांना माहितीच झालेलं आहे, तीच म्हणजे आपल्याला मित्रांनो पळताना दिसणार आहे ते म्हणजे चिमण्या. तर मित्रांनो अनेक आपल्याला म्हणजे सांगितलं नाही मामांनी की हीच पैल, पण मामा म्हणलं हाय टॉपचाच. पण मित्रांनो टॉपचा म्हणलं की तुम्हाला माहिती आहेच कोण आहे, ते चिमण्याचं आहे. चिमण्या आणि आपल्याला अकरा महिने केसरी बकासूर टॉपची जोडी उद्या पळताना शंभर टक्के दिसेल. तर बघूया ना की ही जोडी पळते का, कारण की प्रेक्षकांची पण इच्छा ही जोडीला जोडीला बघायची पळताना, तर ही जोडी पळेल मित्रांनो उद्या. तर बकासूरच्या नावाने एक गट म्हणजे चिठ्ठी निघलेलं आहे कोणत्या गटात तर तीच सांगूया. तर बकासूर गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक चारवरती मित्रांनो आपल्या बकासूरची चिठ्ठी निघालेली आहे. तर अनेक बकासूरच्या नावाने चिठ्ठ्या पण निघत्या, पण पहिली चिठ्ठी तर मित्रांनो गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक चारवरती बकासूरच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. तर आता उद्या बकासूर मैदान गाजवायला येत आहे. तर आता मा बकासूरचा पण पायरा टॉपचाच आहे, पण मामांनी काही सांगितलं नाही अनेक. तर मित्रांनो माझ्या तर मला तर ऐंशी ऐंशी टक्के मित्रांनो पायरा तर सर्वांना कळालाच आहे, ती म्हणजे चिमण्या. तर चिमण्याच मित्रांनो आहे का ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर माझ्या अंदाजाने मित्रांनो चिमण्या आणि बकासूर टॉपची जोडी उद्या निमसोड मैदानामध्ये शंभर टक्के पळेल. तर तुम्ही नक्कीच सांगा मला कमेंट करून ही जोडी पळेल का. तर उद्याच्या आपल्या बकासूरला खूप खूप शुभेच्छा उद्याच्या मैदानासाठी. तर भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन अपडेटमध्ये. तर बघूया नक्कीच आणि आपला बकासूरचा गट क्रमांक मित्रांनो आणि कुठल्या कुठल्या गटात आपल्या बकासूरची चिठ्ठी निघते ते बघूयाच. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.